नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
इस्त्राईलच्या महिलेवर कर्नाटकात बलात्कार, मित्राला कालव्यात बुडवून मारलं, हॉटेल मालकिणीसोबतही दुष्कृत्य, आता न्यायालयाचा मोठा निर्णय. कर्नाटकातील हम्पी हे जागतिक वारसा स्थळ देशातील आणि जगभरातील लाखो पर्यटक दरवर्षी या ठिकाणी भेट देतात. मात्र देशाच्या आणि वारशाला गालबोट लावणारी एक घटना गेल्या वर्षी घडली होती. सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी इस्रायलहून आलेल्या एका महिला पर्यटकावर आणि तिच्यासोबत असलेल्या एका भारतीय महिलेवर काही नराधमांनी सामूहिक बलात्कार केला होता. तसेच या महिलेसोबत आलेल्या एका तरुणाची हत्या केली. या घटनेने संबंध देश हादरून गेला होता. मात्र न्यायालयाने अकरा महिन्यातच यामधील दोषींना फाशीची शिक्षा सुनावली आहे. न्यायाधीश सदानंद नागप्पा नायक यांनी या घटनेला दुर्मिळातील दुर्मिळ मानत मल्लेश उर्फ हंडी मल्लेश, चैतन्य साई आणि शरणाप्पा या तिन्ही दोषींना फाशीची शिक्षा सुनावली. विशेष म्हणजे अवघ्या अकरा महिन्यात ही संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून न्यायालयाने भारतीय न्यायव्यवस्थेत न्यायाचा एक नवा आदर्श घालून दिला आहे. आरोपींनी पंकज, डॅनियल आणि बिबास यांना बेदम मारहाण करून तुंगभद्रा नदीच्या वेगवान प्रवाहाने वाहणाऱ्या कालव्यात ढकलून दिलं. त्यानंतर तिथे उपस्थित असलेल्या परदेशी तरुणीवर आणि एका स्थानिक महिला हॉटेल व्यावसायिकावर आरोपींनी सामूहिक बलात्कार केला. कालव्यात फेकलेल्यांपैकी पंकज आणि डॅनियल पोहून बाहेर येण्यात यशस्वी झाले. मात्र ओडिशाचा बिबास पाण्याचा अंदाज न आल्याने वाहून गेला, ज्यामध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या नराधमांनी पर्यटकांचे सामानही लुटलं होतं. न्यायालयाने सहा फेब्रुवारी रोजीच या तिघांना दोषी ठरवलं होतं आणि सोमवारी अंतिम निकाल देताना स्पष्ट केलं की परदेशी पाहुण्यांसोबत केलेली अशी अमानवीय कृती केवळ गुन्हा नसून देशाच्या प्रतिमेवर केलेला प्रहार आहे. कडक सुरक्षा व्यवस्थेत हा निकाल सुनावल्यानंतर पीडितांच्या कुटुंबियांनी आणि समाजाने या निर्णयाचं स्वागत केलं आहे. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी अशा कठोर शिक्षेची गरज असल्याचं मत न्यायालयाने यावेळी व्यक्त केलं.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.